समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. चलो बुद्ध की ओर हा मूलमंत्र जोपासत शिरोळ येथे तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान श्रामणेर बौद्धाचार्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर अंतर्गत तालुका शाखा शिरोळ व सम्यक क्रांती फाउंडेशन शिरोळ यांच्या वतीने श्रामणेर बौद्धाचार्य शिबिराचे आयोजन कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ येथे आयोजित करण्यात येणार आहे. राजेंद्र भोसले जिल्हाध्यक्ष कोल्हापूर उत्तर, संतोष भुयेकर जिल्हा सरचिटणीस, दीपक मांजरेकर जिल्हा संस्कार उपाध्यक्ष, सतीश मानगावकर जिल्हा कोषाध्यक्ष यांची या शिबिराच्या शुभारंभ प्रसंगी प्रमुख उपस्थिती असणार आहे. अठरा ते साठ वर्षापर्यंतच्या सर्व पुरुष उपासक बुद्ध धम्म यांचा अभ्यास करून मनशांती व आनंदी जीवन जगण्याचा मानस असणाऱ्यांनी सहभागी व्हावे. तसेच बुद्ध धम्म संघाचा सखोल अभ्यास करून धम्म प्रचार करणाऱ्या उपासकांनी जीवनात एकदा तरी बुद्धांचे पवित्र विचार परिधान करणे हे खूप पुण्यकर्म आहे. हे पुण्यकर्म प्राप्त करून घेण्यासाठी सहभागी व श्रामणेर होऊन बौद्धाचार्य होण्यासाठी, त्याचबरोबर बौद्ध धम्माचे विधी करण्यास सक्षम होण्यासाठी बुद्ध धम्माच्या विचारांची सांगड घालून धम्मप्रचार करणाऱ्या उपासकांनी या शिबिरात सहभागी व्हावे असे आवाहन भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर अंतर्गत तालुका शाखा शिरोळ व सम्यक क्रांती फाउंडेशन शिरोळ यांच्या वतीने करण्यात आले आहे. माता रमाई हाऊसिंग सोसायटी बुद्धविहार शिरोळ येथे आयोजित करण्यात आलेले हे शिबिर गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान संपन्न होणार आहे. संपन्न होणार असून पंचवीस धम्म उपासकांसाठी मर्यादित आहे. प्रथम नावे नोंद करणाऱ्यास प्रथम संधी दिली जाणार आहे. या शिबिरासाठी अशोक कांबळे, प्रसेनजित दीक्षांत, संतोष कांबळे, सूरज कांबळे, मालनताई शिंदे, सुवर्णा विटेकरी, सम्यक क्रांती फाउंडेशन व समस्त बौद्ध समाज शिरोळ तसेच सर्व पदाधिकारी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा शिरोळ जिल्हा कोल्हापूर व समता सैनिक दल कोल्हापूर डिव्हिजन यांचे विशेष सहकार्य मिळणार आहे अशी माहिती. तसेच या शिबिरामध्ये सहभागी होण्यासाठी व अधिक माहितीसाठी शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे नव्याण्णव सत्तर सदुसष्ट चौऱ्याहत्तर शहाण्णव, सरचिटणीस नितीन शिंगे ब्याण्णव चौऱ्याऐंशी सव्वीस अडुसष्ट एकावन्न, कोषाध्यक्ष प्रवीण पकाले सत्याहत्तर एकवीस शून्य पाच बत्तीस एकोणनव्वद यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
जय भीम, जय संविधान. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा शिरोळ त्याचबरोबर शिरोळ येथील सम्यक क्रांती फाउंडेशन आणि समस्त बौद्ध समाज शिरोळ यांच्या वतीनं the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे जे चोवीस शिबिर राबवले जातात त्यापैकी श्रामणेर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या दरम्यान श्रामणेर शिबिर याचं आयोजन केलेलं आहे. तर अठरा वर्ष ते पन्नास वर्षापर्यंतच्या सर्वच युवकांनी या श्रामणेर शिबिरामध्ये सहभागी व्हावे. पण श्रामणेर शिबिरांचा उद्देश काय आहे की जे बुद्धांचं तत्वज्ञान आहे त्याबद्दल सर्वांना माहिती व्हावी, बुद्ध धम्म संघ यांचं आचरणशील तरुण तयार व्हावा आणि एक आदर्श पिढी निर्माण करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेमार्फत हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी समस्त शिरोळ येथील शिरोळ तालुक्यातील सर्व युवकांना विनंती आहे की आपण या शिबिरामध्ये सामील व्हावे. त्याचबरोबर या ठिकाणी हे जे शिबिर सुरू आहे, या शिबिर शिबिर सुरू होणार आहे, या शिबिरासाठी ज्या काही गोष्टी आवश्यक असतात, भोजनदान असेल, बाकीच्या गोष्टी, फलाहार असेल, यासाठी आपण सर्वांनीच सहकार्य करावं. कारण आपण दान दिल्यानंतरच हे सर्वच कार्यक्रम या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं होणार आहे. कारण बुद्धांच्या काळात सुद्धा अनेक राज्य राजवाडे यांनी बुद्धांच्या त्या कार्याला हातभार लावला आणि बुद्ध धम्म पूर्ण जगभर पसरला. त्याचप्रमाणे आजही आपल्यासारख्या धम्मधर लोकांनी या शिबिरासाठी सहकार्य करावे अशी विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.